नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत उपवासाचे साबुदाणा लाडू. दूध पाणी काहीही न वापरता असे छान पेढ्यासारखे मऊसूत होतात. खाताना समजतही नाही की हे साबुदाण्याचे लाडू आहेत. एखाद्या छान मिठाईसारखे लागतात. ह्यात आपण साबुदाणा भाजून घेतलाय, त्यामुळे पचायलाही हलके. महिनाभर छान टिकतात, त्यामुळे एकदाच बनवून ठेवले तरी चालतात. पण हे उपवासाचे लाडू इतके टेस्टी लागतात की लगेच संपून जातात. त्यासाठी मी इथे गॅसवर लोखंडी तवा तापायला ठेवून ह्यात घालूया दोन मोठी वाटी भरून साबुदाणा. साबुदाणा न धुता कच्चाच घ्यायचा आहे आणि तो आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. सतत मिक्स करायचं. हे लाडू पचायला हलके व्हावे, चवदार व्हावे, त्याचबरोबर जास्त दिवस टिकण्यासाठी साबुदाणा व्यवस्थित भाजणं गरजेचं आहे. वजनाने चारशे ग्राम साबुदाणा आहे. साबुदाणा बऱ्यापैकी कडक असतो, त्यामुळे साबुदाणा भाजण्यासाठी शक्यतो लोखंडी तवाच वापरा. ॲल्युमिनियमची कढई चालेल, पण नॉनस्टिक भांड्यात साबुदाणा अजिबात भाजू नका. नॉनस्टिक भांडं खराब होऊ शकतं. लोखंडी तवा एकदम बेस्ट. तीन चार मिनटं मीडियम गॅसवर, म्हणजे तवा व्यवस्थित गरम होईपर्यंत गॅस मीडियम ठेवू शकता. पण एकदा का तवा व्यवस्थित तापला की मग मात्र कमी गॅसवरच भाजायचं, नाहीतर मग साबुदाणा करपेल. साधारण पाच मिनटं झाली आहेत. साबुदाण्याचा कलर बदललेला नाही, जसा आधी होता तसाच दिसतो. आणखी थोडा वेळ भाजून घेते. साधारण पंधरा ते सोळा मिनटं झाली आहेत. साबुदाण्याचा कलर खूप जास्त नाही, एकदम हलकासा बदलला आहे. साबुदाणा भाजून झाला की मिक्स करताना असा थोडासा हलका जाणवतो. चारशे ग्रॅम साबुदाणा भाजायला मला सोळा ते सतरा मिनटं लागली. करपू द्यायचा नाही, पण व्यवस्थित भाजला पाहिजे, तेव्हाच लाडू छान होतात. आता गॅस बंद केलाय. गॅस बंद आहे पण तवा गरमच आहे. गरम तव्यावर आणखी दोन मिनटं हे मिक्स करून घेते. त्यानंतर भाजलेला साबुदाणा ताटात काढून बाजूला ठेवून देते. साबुदाणा भाजल्यावर बघा असा दिसतो. हे थोडंसं थंड करून घेते. आठ दहा मिनिटानंतर साबुदाणा खूप थंड नाही, हलकासा कोमट आहे. खूप गरम असताना नाही, पण थोडंसं कोमट असतानाच मिक्सरला फिरवलं की साबुदाणा व्यवस्थित वाटला जातो. सगळं एकदम न घालता छोट्या मिक्सरचं भांडं अर्ध भरून ह्याचं दोन तीन बॅचमध्ये पीठ तयार करून घेते. महत्त्वाचं म्हणजे साबुदाणा खूप जास्त वेळ म्हणजे दोन तीन तास आधी भाजून ठेवून मग पीठ करायला घेऊ नका. भाजून झाल्यानंतर दहा पंधरा मिनिटात थोडंसं कोमट असतानाच मिक्सरला फिरवलं की अगदी सहज वाटला जातो. रव्याच्या चाळणीने हे साबुदाणा पीठ चाळून घेऊया. चाळणीवर उरलेलं दुसऱ्या साबुदाण्याच्या सोबत वाटून घेते. व्यवस्थित भाजलंय त्यामुळे पीठ तयार करताना अजिबात त्रास होत नाही, पटकन बारीक होतं. रव्याच्या चाळणीने एकदा चाळून घ्यायचंच. हे शेवटचं राहिलेलं लाडूसाठी घेऊ नका, नाहीतर लाडू खाताना कचकच करेल. हे साबुदाणा पीठ छान मस्त रवाळ झालंय.
रवाळ म्हणजे जाड रवा असतो तसा नाही, आपला झिरो नंबरचा चिरोटी रवा असतो ना, त्याप्रमाणे पीठ करून घेतलंय. हे बाजूला ठेवून कढई गॅसवर तापायला ठेवली आहे. ह्यात घालूया एक वाटी साजूक तूप. तूप गरम करून वितळवून न घेता तसंच घेतलंय. एक वाटीतील थोडंसं दोन चमचे तूप बाजूला ठेवते, ते शेवटी घालूया. तुपाचं प्रमाण सांगते. ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजला होता त्याच वाटीने बरोबर एक वाटी साजूक तूप घेतलंय, म्हणजे दोन वाटी साबुदाण्यासाठी एक वाटी तूप हे परफेक्ट प्रमाण आहे. तूप थोडंसं गरम झालं की ह्यात घालूया पंधरा ते वीस काजू आणि तेवढेच बदाम. ह्यात तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आणखी दुसरे ड्रायफ्रूट्स घालू शकता. काजू बदामचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तरी चालेल. कमी गॅसवर तीन चार मिनटं व्यवस्थित तळले की काढून घ्यायचे. गॅस मी आता थोडा वेळ बंद करते कारण तूप जरा जास्त तापलंय. गरम तुपात तयार केलेलं साबुदाणा पीठ घालून घेऊया. जास्त गरम तुपात साबुदाणा पीठ घातलं तर करपू शकतं, म्हणून थोडा वेळ गॅस बंद करूनच मिक्स करते. एक मिनिटानंतर आता गॅस चालू केला आहे. साबुदाणा पीठ भाजण्यासाठी शक्यतो जाड तळाचीच कढई वापरा आणि मंद गॅसवरच भाजायचं. आपण सुरुवातीला जरी साबुदाणा भाजून घेतलाय तरीसुद्धा साबुदाण्याचं पीठ तुपावर असं थोडा वेळ परतलं की लाडू चवीला खूप भारी होतात. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही एकदा नक्की करून बघा. असं वाटतंय बारीक रवाच भाजतोय. गॅस कमीच असावा, करपवायचं नाही. साबुदाणा पीठ मंद गॅसवर साधारण पाच मिनिटं भाजलं. पीठ भाजलंय पण बघा त्याचा कलर फारसा बदललेला नाहीये. आता ह्या स्टेजला ह्यात घालूया डेसिकेटेड कोकोनट म्हणजे सुक्या खोबऱ्याचा किस. किराणा दुकानात हे सहज मिळतं किंवा तुम्ही आपल्या घरात सुक्या खोबऱ्याची वाटी असते ना, ती बारीक किसून यात घातलं तरी चालेल. दोन वाटी साबुदाण्यासाठी तेवढाच म्हणजे दोन वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलंय आणि वजनाने दोनशे ग्रॅम आहे. खोबरं घातल्याने लाडू खायला मस्त लागतो. खोबरंसुद्धा व्यवस्थित भाजणं गरजेचं आहे, तेव्हाच लाडू जास्त दिवस टिकतात. साबुदाणा पीठ आधी पाच मिनिटं भाजून घ्यायचं, त्यानंतरच त्यात हे खोबरं किस घाला, कारण खोबरं पटकन भाजतं. काजू बदाम जर तुम्ही आधी भाजले नसतील किंवा तुम्हाला तुकडे आवडत असतील तर आता ह्या स्टेजला काजू बदामचे काप करून घातले तरी चालेल. गॅस एकदम कमी आहे. खोबरं करपवायचं नाही पण व्यवस्थित भाजलं पाहिजे. एक दीड मिनिटात वाटलं की खोबऱ्याचा कलर जास्त बदलतोय तर काय करायचं, गॅस बंद करायचा. पण गॅस बंद केल्यानंतर सुद्धा असं मिक्स करत राहायचं, कारण साबुदाणा पीठ भरपूर गरम आहे, त्यामुळे त्यासोबत खोबरं भाजलं जाईल. खोबऱ्याला हलकासा तांबूस रंग आल्याने आता हे रव्यासारखंच दिसतंय.
यातून मंद सुगंध येतोय. गॅस बंद केल्यानंतर दोन मिनिटं मिक्स केलं. आता हे बरोबर झालंय. तुपात तळलेले काजू बदाम मिक्सरला बारीक करून घेतले. आपल्या आवडीप्रमाणे हे जाडसर किंवा बारीक पावडर करू शकता. खोबरं व साबुदाणा पिठात हे घालून घेते. गॅस आधीच बंद केलाय. आता गॅस अजिबात चालू करायचा नाहीये, पण हे थोडंसं गरम असतानाच ह्यात बाकीचं साहित्य घालून घेते. काजू बदामची भरड मिक्स केली. आता मिक्सरच्या छोट्या भांड्यात सात आठ वेलची सोलून त्यातील दाणे काढून घेतले आणि साखर साखर मोजूनच घ्या. दोन वाटी साबुदाणा असेल तर तेवढीच म्हणजे दोन वाटी अख्खी साखर घ्या. हे मिक्सरला बारीक करून घेऊया. ह्याप्रमाणे साखर एकदम बारीक करायची. तर साखर पण रव्याच्या चाळणीने एकदा चाळून घ्या, कारण चुकून कुठे साखरेचे दाणे राहिले तर ते खाताना अजिबात चांगलं लागणार नाही. आपण हे मिश्रण कढईतच ठेवल्याने जरा कोमटच आहे. वाटलेली साखर वेलची घालून घेऊया. ह्यात मी फक्त चिमूटभर मीठ पण घातलंय. मिश्रण हलकंसं गरम असतानाच व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, म्हणजे साखरेला हलकीशी उष्णता लागते, पण खूप गरम असताना साखर घालू नका, जरा कोमट झाल्यावरच घाला. आता हे लाडू आपण सहज वळू शकतो, इतपत मऊ आहे, पण तरीसुद्धा आपण सुरुवातीला बाजूला ठेवलेलं तूप घालते. एक वाटी साजूक तूप संपूर्णपणे घातलंय. तसं तर हे लाडू वळायला त्रास होतच नाही, पण जर अगदीच नाही वळले तर याच्यामध्ये अजून थोडंसं तूप गरम करून घालू शकता. साखर व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. घेतलेलं साहित्याचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. लाडू गोडीला अगदी व्यवस्थित होतात. तरीसुद्धा कोणाला कमी अधिक गोड आवडत असेल तर दोन चमचे साखर कमी घाला. साखर घालून हे आपल्याला शिजवायचं नाहीये, पण हे कोमट असल्याने छान थोडंसं ओलसर होतं आणि आपल्याला लाडू वळायला सोपे पडतात. ह्या पद्धतीने योग्य प्रमाण घेऊन साबुदाणा लाडू बनवले तर ह्यावर पाणी किंवा दुधाचा हपका मारायची अजिबात गरज नाही. व्यवस्थित एकजीव झालं की चव घेऊन बघू शकतो. साखर कमी वाटत असेल तर घालता येईल. जर तुम्ही खोबऱ्याचा किस कमी घेतला तर मात्र साखर कमी घालावी लागेल. साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहेच, तुम्ही चेक करू शकता. जर तुम्ही पहिल्यांदाच लाडू करत असाल तर सुरुवातीला छोट्या वाटीच्या प्रमाणातच बनवा. आता हे खूप थंड होऊ न देता जरा कोमट असतानाच लाडू वळून घ्यायचे. आपल्या आवडीप्रमाणे छोटे मोठे लाडू बनवू शकता. वरून जर पिस्त्याचे काप वगैरे लावायचे असतील तर तेही लावू शकता. थंड झालं तरीसुद्धा हे नरमच राहतं, त्यामुळे शेवटचा लाडू वळेपर्यंत सहज वळता येतात. आपण घेतलेल्या साहित्याच्या प्रमाणात एक किलोपेक्षा थोडे जास्तच लाडू तयार झालेत. ह्या साईजचे साधारण तीस लाडू झाले. साबुदाणा असूनही कुठेही करकर करत नाही, तोंडात टाकताच विरघळतात. नक्की बनवून बघा, कसे झाले हे कळवायला विसरू नका. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.